राहुड घाटात 6 ते 7 वाहनांच्या विचित्र अपघातात महिला ठार तर 17 जण जखमी. तालुक्यातील राहुड घाटात शुक्रवार दिनांक 21 रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास 7 ते 8 वाहनांमध्ये झालेल्या विचित्र भीषण अपघातात एक महिला ठार तर 17 जण जखमी झाले. त्यातील 5 गंभीर जखमींना नाशिक इथं हलवण्यात आलं आहे. अपघातानंतर राहुड घाटात वाहतूक ठप्प होऊन वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. चांदवड तालुक्यातील राहुड घाटात मुंबई आग्रा महामार्गावर शुक्रवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास कंटेनर, 2 ट्रक, 2 ते 3 कार अशा एकूण 6 ते 7 वाहनं एकमेकांवर आदळून अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच चांदवड टोल नाक्यावरील अपघात विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केलंय. जखमींना तातडीनं रुग्णवाहिकेतून चांदवड उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. तिथं प्राथमिक उपचार करून गंभीर जखमींना नाशिक इथं पाठवण्यात आलं आहे. अपघातानंतर चांदवड उपजिल्हा रुग्णालयात नातलगांची एकच गर्दी झाली होती.